आबा
काय करतो सोमा?
लयच निवांत बसलात आज तुम्ही.
आता बसलो, आता काय पोरं कुठं गेलेत काय कळना.
घरी नाहीत का बंगल्यात आतमध्ये?
काय बंगल्यात आहेत का रानात आहेत, कोण विचारतं म्हातारे माणसाला? लय अवघड आहे आता.
लयच आतमध्ये धडपड, लयच आतमध्ये धडपड चाललाय तुमचा जरा.
आता काय शेरड करड आहेत चार दोन.
किती काय ते? आयला म्हणजे बरं आहे म्हणा तुमचं एकंदरीत म्हणायचं.
सध्या बरं आहे, पण आता पुढचं काय खरं नाही बाबा.
काय राव आबा, खुर्ची फिडची तरी सांगायचं की काय आमच्या तोंडाने म्हणत बसा तुमची खुर्ची द्या म्हणून बसा.
अरे पण आता सेना पोरा सोराने घ्यावा खुर्ची.
काय तुम्ही एक राव
अरे कसं असतं बघ बरं, आता म्हाताऱ्या माणसाला पोरांनी त्रास दिल्यावर कसं काय, काय म्हणतो बोल.
तुमच्या हाय हाला विचारायसाठी आलो.
आता काय हाला हवा, पोरांनी दिले सोडून, लहानाची मोठी केली आणि केली तर केली, आता बसतोय आपलं टुक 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 करत, कोणी विचारत नाही.
हा
सुना असल्या भेटल्यात पोरं काय लक्ष देत नाहीत, काय करायचं सांग.
यायला मग जरा अवघड जरा मग आबा तुमचं.
निस्ता अवघड नाही, सांगता बी येईना तो पुसता बी येईना.
आणि ते मला का नाव आलं तुमच्या पायाला मुंगी आल्यात लय म्हणून काय काय पाय.
आपण मुंग्या आल्या काय आणि पाय थरथर कापलं काय, आता सांगतो कोणाला.
आणि काकू कुठे या?
आता काकू बी असेल काय कुठं काहीतरी करीत असेल, काय करणार.
त्या हर्षाला म्हणायचं जरा दवाखान्यात घेऊन चल बाबा म्हणायचं असं असं.
अरे नुसतं म्हणलं ना की होय म्हणतात, आणि ते पुढे गेलं की झालं, गेलं इसरून.
हा
खातंय पितंय म्हातारा कितीक दिवसात, 4 दिवसात सुपती म्हणतात. असं नेलं काय दवाखान्यात नेलं काय, काय फरक पडतो.
नाही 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 मरणार नाही तुम्ही, नका टेन्शन घेऊ. तुमचा दवाखाना चांगला होतो नाही तर मी सांगा ना हर्षलला तसं
अरे ते सांगायला सगळे सांगतात ना, पण सांगून गेलं की गेलं का ना मागून त्याने सोडून.
मग. पण मी पण मला पण असं एकंदरीत ऐकायला आलंय बरं का, लय माणसं म्हणतात बरं का की मुंग्याचा त्रास जात नाही वाटतं.
हा मुंग्याचा त्रास आता वैरुद्ध झालं की आता का पहिली पूर्वी कामं केलेली, पण आता गोळ्या खाऊन काय आपल्याला जमत नाही.
हा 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 तेवढंच आहे हो.
गोळी खाल्ली की पुन्हा जास्त दुखतं, नाही गोळी खाल्ली की पडला आडवा. त्यापेक्षा हाही भोगत राहायचं.
पण तरी पण थोडंफार दवाखाना बघावं मला वाटतंय.
काय नाही बघितलं त्यांनी तर अजून 4 दिवस बघायला मिळतात, नाही बघितलं तर बघ म्हणलं सांज सकाळ जायचं घाटाकडे, काय करणार.
नाही तसं नका म्हणू, आणि तुम्हाला लय दिवस बघायचे आता एक दिवस सोडून द्यायचं म्हणलं कसं व्हायचं तुमचं मग?
पहिली गोष्ट तुला सांगू का, कोणाचा दिवस किती राहिलेत ही त्यालाच माहिती, आपण कोण सांगणार.
नाही ते आहे मग सांगणं देवाच्या हातात आहे, पण आपल्या बी हातात आहे ना थोडंफार काहीतरी, ती पण बघावं लागणारच ना.
हा बरं ते पोराला सांगून बघितलं, बघ हो म्हण ऐकून घे.
हा
कोणतरी आपल्या शेजाऱ्याने जोडीदाराने सांगितलं की आला न्यायचे उद्या, आलो सुट्टीहून आलो, कामावून आलो, एवढंच म्हणतात बघ काय.
असं झालंय का? म्हणजे हर्षल तर आहे की कुठं कामाला जात होता आहे
हाय म्हणा, पण आता काय पोराच्या नाजवाजा गेलं इकडं आलं तिकडं.
का रानात काय आता केलेलं
आता काय राहणार कुठे कपाशी कुठं ऊस असेल ऊस, आता आपण बघत नाही, पोरं सोरं बघतात म्हणून लक्ष देतच नाही.
असं आहे का?
आता
एखादं बघा बोकड बिकड असलं तर बघा मला सांगा.
बोकडा असून पण ते आपण मालक नाही ना.
का?
सांगाच्या टायमाला दावं लावलं की म्हणणार पैसा आमच्या पैसे द्या, हा, नुसतं अवघड नाही.
अवघड आहे राव.
मी तर मगाशी म्हणलो तुला, सांगता बी येईना, रडता बी येईना.
मी हर्षला सांगू काय मग एकदा?
चालतंय, बघा सांगून जमलं तर.
कुठं मग?
नाही म्हणा म्हातारा.
पुण्याला नाही, पुण्याला नाही बारामतीला.
कशाला यार, कुठनं बी आण, पण मला दवाखान्यात आण. म्हणजे तेवढी अर्धी कोर केली, 4 दिवस बघाय मिळते, बाकी काय राव.
बर बर बर. काम रानात बिरलं काम ना करी जाऊ आता जरा पायाला मग गेलं जरा घरी बसून.
आता त्यांनी नाही बघितलं दम निघतोय का? तिकीट तिकीट जायचं आपलं.
नका तरी आता काय आता उपयोग नाही आता करून. आता काय तुमचं झालं समजा, आता हाय की हे झालं तर काय म्हणतात त्याला, हा हाताला आल्या संधी कामाला चांगली.
हाय. अहो, हाताला आल्यात पण पायाने ढकलून देते, त्याचं काय करायचं?
का बाई हात आहे का जरा दवाखान्यात बघा तुम्ही बी, मला बी म्हातारा हाका मारीन परत तिकडे नाही कामाला गेलं की.
हं, काय? जा बाबा मग आता तू तरी बसून काय करतो?
हा, मग काय चला येतो मी.
बर बर.
अरे सोमा, कधी आला होतास?
का हो का?
बस की.
काय नाही, ते जरा आबांचं जरा विचारपूस करायला आलतो, जरा दुखत आहे म्हणलं जरा.
पायाला मुंग्या येत्यात, चक्कर येते, काय आता वय झाल्यावर काय करणार आहे? बरं बस, मी चहा करते तुला.
तेच. नाही ना, चिया नको, मला बी जरा दारावर जायचे रानात.
अरे बस, किती दिवसात ना आलास, बस.
अहो काकू, तुम्ही म्हणता ते खरं आहे, पण कसं आहे जरा आता विचारपूस गेलो, मी घरी नाही गेलो ना तर म्हातारा मला खरं खवळून आणि दारावर द्यायचं माझं नाही तरी.
बरं जा मग.
मी आता इकडे वर गेलो वर घरी तात्याच्या घरी म्हणून जातो, म्हणलं आबाची गाडी घेऊन जावा म्हणून. ठीक आहे, येऊ का मग?
चालतंय, ये मग आलास तर इकडं.
हा बर बर बर, ठीक आहे, चाल.
काय करायचं मग आता?
कशाला आलता सोमा?
सोमा म्हणला पोराला सांगितली दवाखान्यात न्यायला, तर मग यायचं म्हणलं पायाला काय करायचं?
सांग म्हणा बाबा, तू तरी तुझं तरी ऐकलं तर ऐकलं, आम्ही तर सांगून सांगून वैतागलो म्हणा.
पोरांनी सांगितलं पण आता सुनाने ऐकलं पाहिजे ना, काय करायचं?
बरं काय दिलंय का नाही तिने खायला तुम्हाला?
काय नाही, असेच म्हणले अजिबात नाही.
खाल्लंच नाही?
काय या पायाला मग यायचं जाम झाले, काय करायचं? कुणाचं ऐकतं?
थांबा मग, मी बनवते काहीतरी खायला.
राहू दे आता, तू तरी कशाला बनवते, जाऊ दे मरू दे.
अहो औषध खायचेत, खाल्लं नाही तर कसं बरं होतं?
नाही, काय करायचे औषध खाऊन तरी.
थांबा जरा, तुम्ही तर कुणाचं ऐकणार नाही.
नको नको, काहीच नको बनवू, जाऊ दे.
हा, सगळेच तसे नशिबाला.
ए, 9 वाजल्या, चहा तरी आण.
झालं का? हा, झालं का सुरू सकाळ सकाळ तुमचं?
चहा आणायच्या आधी तितका कालवा म्हणल्यावर चहा कवा आणायची तू?
सकाळपासून 4-5 वेळा चहा पिला तुम्ही.
म्हणजे मागच्या आठवड्यातला चहा आता सांगते काय 5 दिवस पहिल्याला?
काय तुम्ही बोलताय तोंडाला येईन ते, तर तोंडाला आवर घाला.
आता काय तुझ्या तोंडाला पटाया सुटलाय बाबा, माझ्या तोंडाला आवर घालून तुझा पटा बंद होईल का? चलून दे.
म्हाताऱ्यानं म्हाताऱ्यासारखं वाग ना जरा.
मग त्या तुझ्या नवऱ्याला सांग, दी ढकलून म्हणा कुठतरी नेऊन.
तेच तर कवापासून सांगते मी, ढकलना झालेत, नाही तर तुम्ही तरी प्या विषण जाण मरून खपून.
ही तुमच्यासाठी हेच करून ठेवलंय का मी? म्हणलं चांगलं बघा कालता निदान म्हातारपणी कष्ट.
जेव्हापासून या घरात आले ना तेव्हापासून आहे ना तुमचं हेच ऐकते, हे केलं ते केलं ते केलं, मग काय उपकार केले का? तुमचं कर्तव्य आहे ना ते.
अरे पती दोन जनावर आहेत, त्याला खाया बिया घालावा. आमचं राहू दे, आज सांज सकाळ आम्ही ढकलून द्या, पण ते जनावर वरडतात दारात, त्याची काळजी बी ऐका नाही.
तुम्हाला येतं ना ऐकू?
हा,
तुम्हाला येतं ना, मग तुम्ही जाऊन खाऊ घाला की. मला काय सांगता?
मी नेऊ का बाजाराला उद्या?
काय
बाजाराला नेऊ का उद्या?
बाजाराला?
हा, मग तुम्हाला व्हाय ना दूध डेअरीला जाय ना आणि नुसती दारात आणून ठेवले ती, काय करायचं? जाऊ दे मग, पोरगं आलं ना नेतो बाजाराला.
बाई, या म्हाताऱ्याला काय करावं, काही एक बोललं की त्याच्या दुप्पट बोलतय.
तुमचं तुम्ही ठरवा आता काय करायचे ते.
जा निघा. हा.
आता काय करू बाबा?
जा त्या गुरांना खायला टाका पहिले, बसून नका राहू.
बघ आता तुझ्या नवरा आल्यावर सांग त्याला टाकाय ना तर नेमा ना बाजाराला.
काय एक काम सांगितलं ते बी धडाचं होत नाही तुमच्याच्यानी.
काय चालली सकाळ सकाळ किरकिर? काय झालं?
विचार की तुझ्या बायकोला बाबा, कशाची किरकिर आहे?
अहो बरं झालं तुम्ही आला.
चहा म्हणलं तर तिने जपाटा चालू केलाय, ती मीटर बंदच नाही.
काय काम करताय तुम्ही? तुम्हाला चहा द्यायला तवा
आता काय काम करतो आता गाठावणी.
काय गाठवण्या? आता गुरु कशाला ठेवले तर
मग आता राहिले गुरं कशाला, तर म्हणलं पोरं दूध खात्याल तुमची,
खात्यात की मग त्याचं करीत जा ना तुम्ही काम.
मग त्याचं काम करायला मग तुम्ही कशाला आहे? मी काम केलं मग आता काय, आता दार येऊन तो खोराचा अजून ओलं बी नाही कोरडं बी नाही.
मी बसलोय का मी आता दारेवरून आलोय ना मी, दारी धरून आलो, दिवसात दारी धरून आलोय.
बांधावरलं खोरं घेऊन आला दादा तू, आणि कशाची दारी धरतोय?
मग काय तुम्ही धरताय का दारी?
बघ बाबा तुझ्या मनाला कसं वाटेल तसं.
गुराढोराचं करीत जावा जरा काम.
अहो बघा ना, काही पण तोंडाला येईन ते बोलताय.
नाही जमणार. एकावर नसलं होत तर नाही होतं बाजाराला, काय करायचं?
हा
गुराचं नाही तुम्हालाच बाजाराला न्यावं असं मला वाटतं या.
हा मग हिरीत ढकलून द्या की कशाला बाजाराला, तुम्हाला त्रासच नको काय?
जा ना मग तुम्हीच विहिरीत उडी खा
काय
नाही तुम्ही ढकलल्यावर मला त्रास कमी होईल.
ना, त्यापेक्षा ढकलण्यापेक्षा.
ढकलून देऊन आम्हालाच गुतवायचंय म्हणजे आहे का नाही?
मग आता पोरीला सांग
स्वतः स्वतः जावं टाकावं उडी म्हणजे आमचं तर नाव यायचं नाही कुठं.
लय झालं आता, बस झालं.
ते,
अहो मी तरी राहीन इथं, नाही तर हे तरी राहतीन, नाही तर मी चालले घर सोडून. हे म्हाताऱ्याला काय करायचं काय इथं ठेवून? द्यायचं डायरेक्ट वृद्धाश्रमात टाकून.
एक काम कर, ही बायको गळ्यात भरून फिरतो,
हा
माझं मी बघन काय करायची ती.
मग आता दुसरं काय राहिलंच नाही.
आता नेमकं कोड्यात पडलोय गाड्या मी पण.
हे म्हाताऱ्यांना तोंडाला येईन ते बोलतं. अहो मी तुम्हाला आत्ताच सांगते बर का, मी राहीन या घरात, नाही तर हे तरी राहतीन. द्या यांना वृद्धाश्रमात टाकून.
अगं सुनबाई काय बोलती तू, तुला कळतंय का काय बोलती तू?
काय बोलते म्हणजे, जे बोलते ना ते चांगलंच बोलते.
हो काय आई, ते तुमचं झालं गेलंय.
आणि तू पण ऐकून घ्यायला लागलास.
आता बाबांना पण काही काम होत नाही. आता आमचा संसार सुखाने व्हावा जर तुम्हाला असं वाटत असलं तर तुम्ही ना, मी तुम्हाला हात जोडतो, तुम्ही एखाद्या अनाथ आश्रमात जाऊन राहा.
एक काम करा की तुम्ही आम्हाला नेऊच नका, आमचं आम्ही ऐकतो ना, आमचं आम्ही बघतो.
काही
तुम्ही सांगणारे कोण? काहीच सांगू नका.
मला माहिती काय करायचं.
आहे बिस्तारा घ्या आणि जातीला बायको तुझ्या गळ्यात माझं हिट.
आम्ही जाणार नाही, जावं लागेल तुम्हाला जावं लागेल.
हा हा
काय कारण आहे? आम्ही कमावलंय, आम्ही मालक आहे, तुम्ही कोण
मालक
तुम्ही शांत व्हा ना, तुम्हाला बरं नाही, कशाला एवढं ओरडताय तुम्ही?
सांगायचं नाही.
अरे हर्षद, तुला थोडी सुद्धा लाज वाटत नाही का रे? अरे हाताचा पाळणा नेत्राचं दीप करून तुला वाढवलं रे आम्ही.
आई आई सगळं बरं,
अरे लोकांची बाण साळले आम्ही, अरे रक्ताचं पाणी करून तुम्हाला वाढवलं, हे दिवस दाखवणार रे तुम्ही आम्हाला? आ
तुझं सगळं म्हणणं बरोबर आहे आई. आता जर बायकोच राहायची नाही म्हणते मला, मी काय करू मग? मला सांग ना तू.
आम्ही कुठं जायचं?
तुम्ही राहता का मी राहू, मला एवढं सांगा.
झाला बाई या म्हातारीचा इमोशनल ड्रामा सुरू. नेहमीच आहे बाई, काही बोललं ना तर नुसतं रडायचं, करत रडायचं.
तुला नाही कळत सुनबाई.
मी काय म्हणतो, तू एक काम कर, तिला घे आणि मोठा साहेब हो तिकडे जा.
माझं मी बघन काय करायची ती.
मग जा, आमचं आम्ही बघतो.
तुम्ही घरात राहायचं नाही, मग मला बाकीचं माहित नाही.
अजिबात नाही, आम्ही कमावले, आम्ही घर सोडून जाणार नाही.
अहो
जावं तर तुम्हालाच लागेल.
बस झालं, तुम्हाला आई बापाची आज पेच ठेवता येईना, त्यांचा आदर करता येईना, ओरडून बोलायची काय गरज?
अहो मी काय म्हणते, सठ त्यांचं त्यांचं बघून घेतील, आपण चला घरात.
चल.
मग काय तर चला तुम्ही.
तू का रडते मोकार?
काय दिवस आणले हो पोराने आपल्यावर.
अहो पोरांनी आणला तर त्यांना आयतं मिळलेले, त्यामुळे आपल्याला दिवस असेच बघावं लागणार. रडाबिडायच नाही अजिबात. काय करणार रडायचं?
अहो किती कष्ट केलेत आपण.
कष्ट केले त्या कष्टाची जाण आहे त्यांना. आयतं मिळल्यावर कसं असतं, आयत्या पिठावर योग्य वाढायचे म्हणले खेळ असाच असतो पोरांचा. सोनाला वाटतं आईसमध्ये राहिलं, आईसमध्ये खायला मिळतंय. म्हातारा म्हातारी मेली काय, ढकलून दिली काय, त्याचं काय?
जाऊ दे, आपण इथं नको राहायला, मी खंबीर आहे.
अरे हिथं नको राहायला म्हणजे त्यांच्या बापाचं लागतं काय? आपल्या बापाने आपण कमवले.
पण अहो सारखं असं टोमणं मारणं,
ती टोमणं नाही, ती वाटच बघते. ही कवा तरी हाकलून द्यायचं आणि मोकळं व्हायचं. ध्यानात नाही आणायचं, ह्यांनाच हाकलून द्यायचं घरातनं. घ्या पथक म्हणायचं जा पंढरपूरला, आम्ही कमावलंय, आम्हीच राहणार, तुम्ही कोण आम्हाला घरातनं बाहेर काढणार?
हॅलो दाजी, कुठे आहेत तुम्ही?
घरी.
अहो म्हणलं तायडी आहे का तिथं?
हा आहे ना, देतो एक मिनिट.
नाही नाही, तुमच्याबरोबर बोलत तायडी बरोबर ना, तुमच्याबरोबर बोलायचं या.
बोला बोला.
आवाज बारीक आहे का जरा?
हा आहे.
अहो म्हणलं विषय असं झाला जरा, सासऱ्याकडे येऊन बघा जरा काय चाललंय तिकडे जरा. हा का तुमचे लग्न लावून दिलं म्हणजे सासऱ्याकडे कसलंच लक्ष द्यायचं नाही तुम्हाला?
काय झालं? झालं काय पण एवढं?
अहो त्या सासऱ्याची काय हालत चालली राव, कुत्रा हाल खाय ना त्या सासऱ्याचं. हा
कोण मेवना ताप देतोय काय माझा?
अहो मेवना काय, मेवना तर मेवना बी मेवण्याची बायको बी तारा द्यायला लागली ती वहिनी म्हणणारी. मला तर त्या वहिनी बी म्हणा तिला लाज वाटायला लागली. आता काय सांगू तुम्हाला.
बर बर, मग आता
अहो आपण कुत्र्याला तरी चांगली भाकर आपली ताजी खायला घालीत असेल. अहो ते शिडी तुकडं घाल, मला बोलायला सुद्धा जमाना राव, असली हालत वाईट चालली तुमच्या सासऱ्याची.
ऐका ना,
आता मी जर काय बोलायला गेलो ना ती म्हणतात काय तुमच्या बापाचं काय जाते डायरेक्ट आयली मायली जातात. म्हणलं काय बोलावं बरं त्या माणसांना.
मी काय करतो, आम्ही दोघं आता लगेच चक्कर मारतो तिकडं.
अहो अहो एवढी वाईट हालत चालली राव, मला तर नको नको बघूच वाटत ना त्या माणसाला.
हाय घरीच मी आज.
हा
काय असेल ते बघू ना समोर समोर आता.
या लवकर काढा तुम्ही खरंच लय तुमच्या सासूची बी तशीच, सासूबार रडून रडून बेजार झाली राव.
बर बर, मारतो चक्कर लगेच मी.
काही करा कडे पण माझं नाव ना घेऊ मध्ये फक्त, जरी मी आलो तिथे तरी.
नाही नाही.
हा चालन, ठेवू का मग?
हा.
काय करायचं आता मग?
आपली अडचण होती हो त्यांना, आपल्यामुळे नको त्यांचा संसार मोडायला. आपण जाऊ कुठं पण राहू,
आपण कमवलं कशासाठी?
अहो आपली मुलं सुखी तर आपण सुखी.
ती हीच वाट बघत्यात, खकरे कवा तरी ढकलून द्यायचं आणि मोकळं व्हायचं. कशाला रडत मोकर गेले दिली?
आपलं झालं गेलो,
आपलं झालं गेलं मग ती काय बघत्यात, एकदा ती पिढा गेली म्हणजे आपल्या डोक्याचा सीन हलका झाला.
मग काय करणार आहे आपण?
काय कर, तिथं ते घर सोडून आपलं काय करायचं? आपण नाही सोडायचं घर.
रड बाबा, आता काय रडायची ती वाटत बघतात कवा ह्यांना हाकलून देऊ.
अहो ते जरा तरी बरं बघतात का आपल्याला?
म्हणूनच म्हणतो त्यांना हाकलायची, आपण नाही मागं घ्यायची. आपण कमावलंय का नाही ते कमवते ना खात्याला लय बायकोचं लाड खायचं.
तुमचे काय झाले तुमची नाटकं?
चला उठा, बस.
ह्याला तर काय करायचे आम्हाला, आमचं आम्ही जातो नुसतं असंच.
आपण ते कपडे तरी घेऊन जा.
काय नाही आम्हाला कपड्याची काय गरज आहे, सांज सकाळ गाठावर जायचं.
चला उठा नाही का?
अरे काय चाललंय? हा आई, अगं काय हे? हा? तुला लाज वाटते का थोडी त्यांचे कपडे बाहेर फेकायला? आणि तुला रे? हा
अरे एवढीच माहिती ना, तुझ्या घरी घेऊन जा त्यांना.
हा मग काय तर.
अरे मग तुला एवढे जड झाले होते तर मला सांगायचं ना फोन करून.
जडच झाले ते काय करतात का ते, त्यांचं सगळं हाताखाली करावं लागतंय.
अरे काय नाही केलं रे तुझ्यासाठी, कसं किती नवस केलं न तुला त्यांनी जन्माला घातलंय माहिती का तरी तुला काही?
काय काय केलं काय काय नाही मला माहिती, मला सांगायची गरज आहे का?
अरे तुला बायको भेटली म्हणजे लगेच तुला काही हे झालं का?
बायकोच्या नाचणं नाही नाचत मी, मला माहिती ते काय करते ती.
आबा अहो तुम्ही तरी सांगायचं मला.
आता काय ह्याला सांगून उपयोग आहे का?
अरे थोडे तरी लाजा वाटले पाहिजे होते तुम्हाला. आणि तुला ग
काही झालं की आलीच का तू, आलीच का इथं आमच्या ह्याच्यामध्ये?
आलीच का म्हणजे माझा काही अधिकार नाही का? माझे काही आई वडील नाहीत का ते?
आहे अधिकार आहे, लाज आम्हाला नाही वाटत, तुला वाटत असेल ना तर तुझ्या घरी घेऊन जा.
अरे बाबा त्यांना न्यायलाच आले मी. त्या सोमाचा फोन आला म्हणून नशीब मला कळलं तरी त्यांचे काय हाल चाललेत.
म्हणजे त्या चुगली खोडणी केलीच का तुम्हाला खोड?
तो चांगला आहे, चुगलीखोर नाही. तू बघ कशी आहे पहिली.
कसं आहे ते आम्हाला माहिती.
मी कशी म्हणजे?
घ्या तुम्ही आबाला.
घरात घ्यायच्या ऐवजी तुम्ही असले हाकलून देताय.
अहो काय नाही केलं यांच्यासाठी त्यांनी.
अहो दाजी
पण त्यांचा बाहेर जायचा विषयच येत नाही, त्यांनी तुमच्यासाठी केलं.
तुम्ही 8 दिवस त्याला तुमची ह्यांना तुमच्याकडे नेऊन बघा, तुम्हाला कळेल काय आहे, काय नाही ती.
आम्ही 8 दिवस नाही, कायमच न्यायला आलोय त्यांना आता.
उठा बसा गाडी जा मग.
हे सासूबाईचे नुसतं पुढं मागं करावं लागतं, चहा दे, हे कर, हे म्हातारं ओरडत मरणाचं, चहा दे चहा दे. किती वेळा चहा पाजायचा?
तुझ्या आई बाप
तुझ्या आई बापाचा फोन आला का लगेच कशी जाती ग? तुझ्या भावाचा फोन आला का लगेच कशी पळती माहेरी? हा
माझ्या आई बापाचं काढू नको, तू तुझ्या आई बापाचं बघ.
नाही, तुझ्या आई बापाला असं भावानी जर घराबाहेर काढलं तर तुला जमन का?
आई तू टेन्शन घेऊ नको, मी आहे ना.
मी नाही टेन्शन घेणार, मग मला यांचं वाईट वाटतं.
आबा तुम्ही कुठं निघणार होते आणि कुठे हाकलून लावणार आहे त्यांना? हा कुठं टाकणार होते?
आता काय कर,
तर त्यांचं ती बघ त्यांना.
त्यांचा दिमाग
त्यांचं ते बघतात म्हणजे.
अहो, दाजी लय जीवाला काय रे, तुम्हाला सांगून नाही कळणार.
तुम्ही ना आम्हाला फोन करायचा होता ना एखादा की तुम्हाला सांभाळता येत नाही, तुम्ही तरी यायचं.
अरे पण पोरी त्याला कारा पाहिजे जर जावायला फोन केला तर लोक नावं ठेवतील का नाही सांग बरं तू?
अहो असं काय नसतं आबा.
लेकरं एवढी म्हणते, एवढी लहानाची मोठी केली.
त्यांना लाजा नाही तर मग आता आपल्याला तरी काय?
अरे पण आता ह्या वयात जर पोरीच्या दारात ते जायला राहिलं तर म्हणते गाव नावं ठेवल का नाही?
काय विषय नाही.
एवढी पोरं असताना सुद्धा पाहुणा लेकीच्या दारात जाऊन राहतो.
अहो आबा असं काही नसतं.
चला चला सांभाळतो आम्ही.
काय नाही सांभाळायला, काय नाही, ह्यांना हाकलून द्यायची.
दाजी
हा बघ आलं होय आणि तुमच्यावर तुम्हाला मी चांगलं सांगत होतो का ना सकाळी बी.
आला का हा चुगली खोट? हा तूच सांगितलं नाही यांना.
अहो वहिनी जरा माणूस आल्या 2 मिनिटं गप बसा जरा, सांगते त्याच्यावर ऐकायचं जरा.
काय जावा तुला म्हणजे फोन करून इथपर्यंत सांगायचं
काय आला का? अरे हर्षल मला सांग, तुला एवढी अक्कल आहे का ज्या माणसाला का तुला तळात हातापडे
हिच्याच तोंडापायी वेळ आली ही.
आमचं आम्हाला कळतं, तो सांगायची गरज
वाढलं?
अगं ते कुणाचंच आजपेस ठेवत.
नाही. तुझ्या घरी आम्ही अशी भांडण लावून दिलं जमन का?
अरे भांडण लावा नाही दिलं.
तीच बघतो आता, करतो आता, आम्हाला तीच करायचंय.
आणि काय हो, हा आमच्या घरामध्ये काय ना काहीतरी झालं की लगेच यांना फोन करून सांगता. हा काय गरज काय तुम्हाला या सगळ्याची?
अरे ते लेख आहे त्यांची सांगावं लागतंय बाबा.
तुला बावकीच्यात भांडण लावून द्यायला एवढं येतं, बावकी अशीच
पण तुम्ही काय काय काय
अरे त्या भांडण
अशी
नाही नाही, त्यांनी
ए
लावून द्यायला नाही आलो.
त्यांनी
भांडणं नाही लावली त्यांनी उलट.
दमा दमा दमा, ऐक ऐक बाबा,
काय गुमान चालली होती ना ती.
अरे चार शब्द सांग.
ए ऐक ना, तू ही बायको तुझी घे
हा
आबा पडताल पडताल.
आणि खांद्यावर घेऊन मिरव साऱ्या गावात.
माझं मी बघेन, मला माहिती की मिरवायचं काय.
बघ ना मग आमचा त्या इष्ट देऊ कशाला डोळा तुझा, तुझी बायको
नाही नाही, तू ऐका ना,
आबा
घेऊन जा.
तोंड सुटलंय त्यांना.
तो नाही ऐकणार.
नाही नको ना, अरे
चला
अहो दाजी,
बाबा चार ना माणसं नाव ठेवतात लेकीच्या का.
तर एक काम करू, तुम्ही ना आमच्यावर चला, आता फक्त 2 दिवस चला.
बर
काय असं यांना ना कोर्टात घेतल्याशिवाय काय
आई मी आहे ना, तू काळजी करू नको.
कोर्टात त्यांना खेचायची गरजच नाही, त्यांनी तुकडं का मागायला मला काय गरज त्याचं?
कोर्टात चला,
अहो दाजी त्यांना इथून कुठे दुसरीकडे गेला सांभाळतो.
नाही नाही आता मी आहे ना बघ कशी ह्याला बरोबर कोर्टात खेचते बघ आता तू.
अरे हेच कोर्टात खिचून काय होईन?
अगं कोर्ट
निम्मी निम्मी तर येईन ना, निम्मी तुला जाईन, निम्मी मला येईन,
निम्मी निम्मी काय नाही, आता त्या दोघांना आयुष्यभर मी सांभाळणार आहे ना, मला सगळंच पाहिजे.
सगळंच पाहिजे. आम्ही का वारेकडे तोंड करायची काय?
बघ आता तू तुझं कसं करते, तुझं तू
आमचं काय व्हायचं?
असं थोडी आहे.
बघ आता, तू तर काय बोलूच नको माझ्या बरोबर, मला माझ्या भावाबरोबर बोलू दे. आणि तू बघ आता, तू आहे ना भाऊ नावाला पण कलंक आहे, त्याच्यामुळे तुझं तू बघ आता काय करायचं. तुमचा बाजा बोजा उचला आणि निघा तुम्ही कुठं पण जायचं तिकडं.
अरे थोडा तरी विचार कर ना, आम्ही काय करायचं सगळे हे केल्यावर?
मग तो विचार तू आधी करायला पाहिजे होता, आता काही नाही.
हे
ऐका ना, यांचे दिवसच किती राहिले होते माहिती ना, थोडे राहिलेले, त्याला तुम्हाला व्यवस्थित सांभाळता येत नाही ना, आम्ही सांभाळतो.
मग काय तर,
नाही नाही
हे आता तू तुझ्या बायकोने विचार राहिलेला करायचा ना, आमचा विचार करायला दिवस राहिलच नाही. तुम्ही दोघं ठरवा.
अहो पण
नाही नाही
चला आता.
तुमचा मुलगा आहे ना, अर्धा हिस्सा याचा पण आहे.
ए तू बस थोडा वेळ. काय नाही दाई, समजतो आम्ही आबाला नाहीला.
चला.
आबा ऐका, ए तायडे, हो आबा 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 आबा
कुठं हा
बाई आई
आबा आबा थांबा की
काय झालं?
खरंच चुकलं.
सांगतो मी, चुकलं म्हणून आमचं दाजी.
नाही नाही, चुकलं नाही, तुमच्या हातातून सगळं निष्ठायला लागलंय ना, तेव्हा तुम्हाला काहीतरी वाटायला लागले.
दिसताय नाही दाजी, हिच्यामुळे माझं ही झालं बाई. तू गप्पच 2 मिनिटं. दाजी लेकीच्या दारात गेल्यावर बरं वाटेल का मला सांगा? किती इज्जत जाईल आमची.
अरे तुला ते आता कळलं का? हा एवढे दिवस काय शेण खात होता का हिच्या पायी झालं म्हणतोय?
नाही नाही, तू निमा द्यायला तयार झालता, पण सगळं जायला लागलंय ना तेव्हा तुम्हाला सुचलंय.
हा
नाही दाजी, माझं डोळं झाकलं होतं दाजी, इथून पुढे असं का नाव काय येणार नाही.
आणि काय काय प्रूफ तुम्ही आहे?
मी तुम्हाला स्टॅम्प पेपरवर ॲफिडेविट करून देतो की बाबा जर प्रॉब्लेम काय झाला तर घ्या घराच्या बाहेर आम्ही दोघं निघून जाईल, ह्यांना नाही लावणार आता.
हा, यांच्या तोंडाकडे बघून आता खरं खोटं काय असेल ते आम्हाला लगेच कळणार आहे. आणि बिंदास सांगायचं तू पण.
हा
चालेल ना
खरंच. आणि आई खरंच चुकलं माझं,
सगळ्यात
आणि जर काय म्हणला ना की असं कसं काय केलं का, त्याला वाटलं काठ्यान कोरड्या घेऊन यायच्यात, मग आपण कोर्टाकडे पोलीस नाही 2 मिनिटं तिथं आले.
मी नाही परत.
नाही नाही मग बघू नंतर आता काय करायचं ते त्याच.
तुम्ही डायरेक्ट याच्या फोन लावायचा, 100 नंबर फोन लावायचा, मामाला धोका आहे म्हणा जीवाला डायरेक्ट.
दाजी, एक करा तुम्ही आता डायरेक्ट जायच्या अगोदर आहे ना तायडीला 2-4 दिवस इथं राहून द्या जरा. मला बी काळजी वाटत नाही, ही उद्या माझ्या उत्तर येते हाणायला डायरेक्ट, काय सांगता येत नाही.
राहून दे.
एकदा मी बाहेर झोपतोय घराच्या,
नाही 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 हा तुला पण काही बोलला ना तर तू बिनधास्त मला फोन करायचा.
त्याच्या बघण्यावरून मला आता असं वाटायला लागलं मी घराच्या बाहेर झोपतोय रोज, नसताना दगड बिगड टाकायचा डोक्यात माझ्या.
नाही बघ तुम्ही तायडे, चला तुम्ही घरात.
तुम्हाला काय वाटतं? थांब, तुम्हाला वाटतं
मला आता ते तात्पुरता म्हणतोय का बायको पुरता म्हणतोय हे कळणार आहे.
मग तुम्ही बिंदास फोन करायचा.
चालतंय.
नाही खरंच बाबा, चुकलं आमचं, खरंच माफ करा आम्हाला, आम्ही परत असं नाही वागणार.
तुम्ही ना एक सरळ सरळ तुमच्या आई बापासारखं सांभाळा, जमत असेल तर.
बरोबर आहे तुमचं, जसं मी माझ्या आई वडिलांना सांभाळते तसंच मी यांना पण सांभाळन.
तू फक्त हाच विचार करायचा, उद्या जर तुझ्या भावानी जर असं केलं तुझ्या आई वडिलांना तर कसं वाटेल बरं तुला?
तायडे, जरी हिच्या नाही
बरोबर आहे.
हा मग आता
झालं ना तरी मी यांची सेवा करीन.
अरे तुला तुझ्यासाठी नवस केलं, तुझ्यासाठी काय काय केलं ना, तू दोन ठेव.
मग
यांचं काय आज हे आता आलेत, त्यांना त्यांची जाणीव लक्षात आली ना, याच्यानंतर चुकू नको. मी आता तू 2 दिवस थांब इथं,
हा मला 2 दिवसात कळेलच आता.
चला दाजी तुम्ही पण.
जरा हे शेजारी पाजाऱ्यासारखं असं हाडतोड नको करू, त्यांच्यामुळे कळलं नाही तर असं आई बाबा प्रत्येका मुलीने जर आई बापाचे
नाही नाही
काय नाही, काय झालं होय दाजी, कसं झालं यांचं?
सोनाने आई बापासारखं सांभाळावं.
ह्यांना जावं समजून सांगायला, हिने ते टांगायला अशी गत झाली यांची.
भाऊजी खरंच चुकलं आमचं,
कसं झालं माहिती का, तुमचं भलं करायला जावा तुम्ही आता दुसऱ्याला डायरेक्ट टांगायला ओढायलाच नेऊन टाकलं करतात बरं.
जाऊ समाज झालं गेलं, आता सगळं झालंय.
जाऊन द्या आता, विसरा.
चल दाजी तुम्ही जेवण केल्याशिवाय जाऊ नका. चला
चला दाजी, मी बी जातो, मला काय मी
चला
थांब ना.
अरे दोन घास खाऊन जा.
आई, चल
नग परत जेवता जेवता वहिनीने गिरगी टाकायची रंग बदलला तर काय आला आणि
चहा घेऊन तर जा. नाही हो, नाही हो भाऊजी,
चल
चल.
चला तुम्ही पण चहा घ्या.
चला आबा, चल
चला आबा,
चहा द्या करून, चहा मध्ये काय टाकू नका फक्त.
चला आई.